lok sabha निवडणुकीचे निकाल आज जाहीर करण्यात आले. जळगाव lok sabha मतदारसंघातून भाजपच्या स्मिता वाघ यांना 6,74,026 मते मिळून निवडून आल्या. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार करण पवार यांना जवळपास 2.5 लाखाच्या फरकाने पराभूत केले. करण पवार यांना 4,22,630 मते मिळाली. तर रावेर lok sabha मतदारसंघात भाजपच्याच रक्षा खडसे या 6,30,879 मते मिळून विजयी झाल्या. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील यांना 3 लाखाच्या फरकाने पराभूत केले. श्रीराम पाटील यांना 3,56,696 मते पडली. यावेळी गिरीश महाजन यांच्या कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून जल्लोष केला. दोघं उमेदवारांसह मंत्री गिरीश महाजन यांनी विजयी मुद्रा करत आनंद व्यक्त केला. माध्यमांशी बोलताना स्मिता वाघ म्हणाल्या की आम्ही ही निवडणूक विकासाच्या जोरावर लढवली आहे. मोदींनी 10 वर्षात केलेला विकास यावर जनतेने विश्वास ठेवला.
खरं म्हणजे तिकीट डिक्लेअर झाल्यापासून तर आजच्या क्षणापर्यंत आम्ही ही निवडणूक फक्त विकासाच्या जोरावर लढवली होती. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी 10 वर्षात केलेला जो काही विकास आहे तो आम्ही जनतेपर्यंत घेऊन गेलेलो होतो आणि मला असं वाटतं आज विकासाचा विजय झालेला आहे, हे आज जनतेने सिद्ध करून दिलं.
ताई, एवढ्या मोठ्या प्रमाणावर लीड तुम्हाला मिळालेला आहे. विरोधकांनी असं रान पेटवलेलं होतं की अटीतटीची निवडणूक होईल, पण निकाल एकदम विरुद्ध लागलेला आहे.
विरोधकांनी त्यांच्या पद्धतीने काम केलं, आम्ही आमच्या पद्धतीने काम केलं. आम्ही कामावर श्रद्धा ठेवली. आमच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी, आमच्या सन्माननीय नेत्यांनी, सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, आमचे सगळे महायुतीचे सगळे मंत्री महोदय, आमचे सगळे आमदार, गुलाबभाऊ, अनिलदादा, सगळे चिमणाबा, किशोर आप्पा, राजूमामा, आमचे मंगेशदादा, माझे लहान भाऊ, या सगळ्यांनी आणि महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली होती. तळागाळापर्यंत विकासाचं काम पोहोचवलं होतं आणि आज खऱ्या अर्थाने या विकासाचा आज विजय झालेला आहे. आज या माध्यमातून जनता जनार्दन जो माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी या ठिकाणी धन्यवाद आणि आभार व्यक्त करते.
ताई, श्रेय कोणाला द्याल विजयाचं?
विजयाचं श्रेय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी केलेला विकासाला आणि कार्यकर्त्याच्या मेहनतीला, नेत्यांनी दाखवलेला विश्वासाला याला मी सगळं श्रेय देईल आणि जनता जनार्दनाने आमच्यावर जो विश्वास ठेवून मतदान केलं त्यांना हे श्रेय देईल.
ताई, दिल्लीत पाय ठेवलाय, पहिला जिल्ह्यासाठी काय विजन आणि अजेंडा असणार आहे?
सिंचनाचे प्रकल्प पहिले पूर्ण करायचे, म्हणजे शेतकरी राजा खुश होऊ शकेल. शेतकरी राजा जर सुखी झाला तर जनता सुखी होते आणि त्याच माध्यमातून जर उद्योग या ठिकाणी आले तर आमचा युवक या ठिकाणी खुश होऊ शकेल, या ठिकाणी उद्योग येऊ शकतील. या माध्यमातून मी आगामी काळामध्ये काम करणार आहे.
ताई, भाजपच्या संघटन वाढीमध्ये बापूंचा देखील मोलाचा हात होता. आज एवढं मोठं यश तुमच्या पदरात आहे, बापूंना तुम्ही मिस करतात का?
आज खरं म्हणजे उदयजी नाही आहेत, त्यांची जातानाची इच्छा होती की मी ह्या पदापर्यंत पोहोचावं. आज एका डोळ्यात अश्रू आहेत, एका डोळ्यात दुःख आहे, पण आज खऱ्या अर्थाने सन्माननीय गिरीश भाऊंनी आज मला जो काही विश्वास दाखवला, हे तिकीट दिलं आणि आज खऱ्या अर्थाने बापूंनाही श्रद्धांजली त्या माध्यमातून मिळते. बापू जरी नव्हते तर माझे सगळे भाऊ आणि माझे बहिणी, सगळे जनता जनार्दन, आमचे सगळे नेते माझ्या पाठीशी सगळे खंबीरपणे उभे होते, म्हणून हा विजय होऊ शकला.
सर्वात आधी मी सगळ्या जनतेचे खूप खूप मनापासून आभार मानते, कारण की जेव्हा उमेदवारी मला महायुतीकडनं मिळाली त्यावेळेसही मी जनतेचे आभार मानले होते, कारण की ही उमेदवारी जनतेच्या आशीर्वादामुळे मिळाली होती आणि आज आपण जे काही निकाल बघताय ते सुद्धा जनतेच्या आशीर्वादामुळे तिसऱ्यांदा रावेर मतदारसंघामध्ये मला सेवे करायची संधी मिळते. त्याच्यामुळे मी पक्षाचे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, अमित शहाजी असतील, नड्डाजी असतील, आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय बावनकुळे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, त्याचप्रमाणे सर्व आमचे घटक पक्षाचे सर्व नेते असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि सगळे आमदार, सगळे घटक पक्षातले सर्व पदाधिकारी, सर्व आमचे कार्यकर्ते, RSS परिवार, आपला बजरंग दल, त्याचप्रमाणे इथे नाथभाऊंनी पण मदत केलेली आहे. सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानते आणि ह्या सगळ्या याचं श्रेय आदरणीय मोदी साहेबांना जातं, कारण की आज आपण बघितलं असेल की मागच्या 10 वर्षामध्ये जे आम्हाला खासदारांना जी संधी दिली की मतदारसंघामध्ये जाऊन लोकांशी संपर्क करून नेहमी संपर्कात राहून जनतेच्या अडीअडचणीमध्ये सोबत उभं राहून जी काही शिकवण ह्या 10 वर्षामध्ये दिली तर नक्कीच त्याचा परिणाम आज निकालाच्या स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि मी एवढीच जनतेला जे काही जनतेने मला आशीर्वाद देऊन मतदानाच्या माध्यमातून निवडून दिलेला आहे तर त्यांच्या विश्वासाला अजून चांगल्या पद्धतीने ह्या येणाऱ्या 5 वर्षात कसं काम करेल याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न राहतील.
ताई, नेमकं कोणत्या कामांना प्राधान्य असेल?
जवळपास आत्ताचं अजून 2 की 3 राऊंड बाकी आहे. आत्तापर्यंत काय 2.5 लाखाच्या आसपास लीड दिसतोय, जो आता जे आकडेवारी आम्ही घेतो आहे तर 2.5 लाखापर्यंत आत्तापर्यंत गेलेला आहे.
ताई, आता कोणत्या कामांना प्राधान्य असेल?
होतं, आज मात्र त्याच्यापेक्षा जास्त मिळताना दिसतंय.
बघा, शेवटी एक अंदाज असतो. मी कालही तुम्हाला बोलली की एक्झिट पोलवर खूप न जाता एक अंदाज आपण सांगत असतो. तर 1 ते 1.5 लाखाचा मी अंदाज माझ्या बाबतीमधला तिथे व्यक्त केला होता, पण आज अपेक्षेपेक्षा पण जास्त लीड मला मिळालेला आहे, त्याचा आनंद आहे.
तिकीट कापलं जाईल अशी खूप चर्चा होती तिकीट मिळण्याच्या पूर्वी मोठ्या.
मी तेच सांगितलं की शेवटी निवडून देणारा हा मतदार असतो आणि तिकीट मिळवून देण्यासाठी पण मतदारांचे योगदान खूप मोठे माझ्या मतदारसंघामध्ये राहिले. नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे खूप प्रयत्न राहिलेले आहे आणि त्याच्यामुळे ही तिसऱ्यांदा उमेदवारी मला मिळाली आणि त्याचं यश आज बघायला मिळत आहे.
ताई, आता होमटाऊन मधून महिला सहकारी सोबत असणार आहेत, कोणते काम जास्त करून प्राधान्य असेल आपलं?
मंत्रिपद मिळू शकताय का?
आणि मी सगळ्यात याच्यामध्ये एक प्रामुख्याने सांगेल की महिलांचं पण मी खूप खूप मनापासून अभिनंदन करेल की यावेळेस दोघं मतदारसंघामध्ये आणि आपण संपूर्ण देशभराचं जर चित्र बघितलं तर महिलांची टक्केवारी मतदानामध्ये वाढलेली आहे. निश्चित त्याचासुद्धा आम्हाला फायदा झालेला आहे. येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये महिला सक्षमीकरणासाठी अजून काय चांगले प्रयत्न करता येतील त्याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न राहतील. कारण मागच्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सक्षम करायचं काम केलेलं आहे, ग्रामीण भागापर्यंत पोहोचायचं काम केलेलं आहे. आणि आज आपण बघतोय की 50% आज हिस्सा मतदानामध्ये पण महिलांचा आहे आणि महिलांनी प्रामाणिकपणे तो त्यांचा जो वाटा आहे तो प्रामाणिकपणे त्यांनी म्हणजे जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे आणि निश्चितच आम्हाला दोघं महिला उमेदवारांना त्याचा फायदा झालेला आहे.
कोणत्या कामाला प्राधान्य देणार आहे तुम्ही आता पुढच्या काळात?
आपल्या जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला आणि बुलढाणा माझ्या मतदारसंघात येतो, तर आधी जसं मी सांगितलेलं आहे की सिंचनावर ह्यावेळेस आम्ही जास्त भर देणार आहे, कारण आत्ताची काळाची गरज आहे. सिंचन हे पहिलं टार्गेट राहणार आहे. आणि कामं बघा, किती विकास कामं केले तर ते न संपणारे असतात. प्राधान्य असे अनेक विषय आहे, मग महिलांचे विषय आहे, शेतकऱ्यांचे विषय आहे, रोजगाराचे विषय आहे, असे अनेक विषय आहे जे आम्ही येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये योग्य पद्धतीने त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करू.
ताई, घरातच आपल्याला विरोधक पाहायला मिळाले, दुसऱ्या पक्षातनं आपल्याला विरोध होता.
बघा, ही निवडणूक आहे, आज प्रत्येकाने आपला आपला निर्णय घेतलेला आहे. मी माझा निर्णय आधीसुद्धा ठाम होता आणि आज आणि त्याच निर्णयामुळे आज आपण बघतोय की जनता माझ्या पाठीशी राहिली, कार्यकर्ते पाठीशी राहिले, नेते माझ्या पाठीशी राहिलेले आहे. आज कोण कोणत्या पक्षात जाऊन काम करतं याच्यावर फरक पडत नाही. शेवटी ही एक विचारधाराची लढाई आहे आणि मी आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं नेहमी आधीपासनं प्रयत्न केलेला आहे. एक आवड आधीपासनं ती राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टीमध्येच राहून माझं पुढचं भविष्य मी ठरवलेलं आहे.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.